अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या भाजपा सदस्य नोंदणीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा भाजपनं आघाडी घेतली आहे. ग्रामीण भागातून पहिल्या क्रमांकावर आहे, एकूण जिल्ह्यातून सहाव्या क्रमांकावर आहे. आतापर्यंत दीड लाख सदस्य नोंदणी करून जिल्ह्यानं पंच्याहत्तर टक्के उद्दिष्ट पूर्ण केलंय. लवकरच ते शंभर टक्के पूर्ण करणार अशी माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि भाजपा नोंदणी अभियानाचे जिल्हा संयोजक रणजित देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्येच भारतीय जनता पार्टीचं सदस्यता महाअभियान सुरू झालेलं होतं. याच आपण पत्रकार कक्षामध्ये त्या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे अभियान कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे याबद्दल देखील माहिती दिलेली होती. आणि मला सांगायला खूपच अभिमान वाटतो, आनंद वाटतो की भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने हे अभियान अत्यंत यशस्वीरित्या आम्ही आजपर्यंत राबवलेलं आहे. एकतीस जानेवारीला या अभियानाचा पहिला टप्पा पूर्ण होणार आहे आणि याचा संपूर्ण एकंदरीत विचार केला तर आजपर्यंत आम्हाला जे उद्दिष्ट दिलेलं होतं त्या उद्दिष्टाच्या साधारण सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आम्ही पूर्णत्वाला ते अभियान नेलेलं आहे. याची आकडेवारी मी तुम्हाला मुद्दामून विस्तृतपणे देतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे एकूण नऊशे एकवीस बूथ आहेत या सर्व बूथ प्रत्येक बूथवरती आम्हाला दोनशे सभासद करण्याचं उद्दिष्ट हे प्रदेशने दिलेलं होतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारी अध्यक्षपदी आणि हे संघटन पर्व त्याच्या प्रमुखपदी सन्माननीय या भागाचे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांची त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर सन्माननीय या भागाचे खासदार सन्माननीय नारायणराव राणे साहेब असतील, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब, प्रदेशचे उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर आणि या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सदस्यता नोंदणी अभियान हे गेले सत्तावीस दिवस आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीत राबवलं. याचा एक व्यवस्थित कार्यक्रम तयार करण्यात आलेला होता. प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय या अभियानाची जबाबदारी ही त्या त्या मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांकडे दिलेली होती. आणि काल रात्रीचे जे आमच्याकडे म्हणजे संपूर्ण राज्याचं मॉनिटरिंग हे दिल्लीवरून होतं आणि ते काल रात्रीचे जे आमच्याकडे आकडे आले त्याप्रमाणे आम्हाला कालपर्यंत आम्ही साधारण दीड लाख सदस्य संख्येपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि यामध्ये ऑनलाईन पद्धतीने एक लाख तीस हजार सभासद नोंदणी झालेली आहे, तर वीस हजार हे ऑफलाईन पद्धतीने झालेली आहे. आपल्याला माहीत असेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागांमध्ये दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, मालवणचा काही भाग, कुडाळमध्ये आमचा आंब्रड विभागातील काही भाग, त्यानंतर देवगडमधला काही भाग आणि वैभववाडी या काही ठिकाणी अद्यापपर्यंत मोबाईलला तशा प्रकारचं जे आम्हाला डाटा नेटवर्क लागतं ते रजिस्ट्रेशनसाठी, कारण ऑनलाईन हे आहे, नोंदणी आहे आणि ते रजि आम्हाला तिथे नेटवर्क मिळत नसल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी फक्त काही ठराविक एक दोनशे बूथ असे अस आहेत की त्या ठिकाणी आम्हाला स्व त्या ठिकाणी आम्हाला काही ऑफलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागलेली आहे. आणि एकंदरीत जर काय आपण संपूर्ण राज्याचा जर काय विचार केला तर आमच्या राज्यात एकूण अठ्ठ्याहत्तर संघटनात्मक जिल्हे आहेत. आमचे पक्षाचे जे जिल्हे आहेत ते संघटनात्मक जिल्हे असे अठ्ठ्याहत्तर आहेत आणि या अठ्ठ्याहत्तर जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा क्रमांक हा सहा क्रमांकावरती आहे. म्हणजे आम्ही सहाव्या क्रमांकावरती आजच्या घडीला आहोत. आणि निश्चितपणे सन्माननीय चव्हाण साहेब असतील यांनी देखील सांगितलं, हल्ली जेव्हा त्यांचा इकडे दौरा झाला तेव्हा सांगितलेलं होतं की जोपर्यंत दिलेलं उद्दिष्ट पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे अभियान हे सुरूच राहणार आहे. आणि आम्हाला देखील खात्री आहे की सर्वच आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे आम्हाला उद्दिष्ट दिलेलं आहे, दोन लाखाचं उद्दिष्ट जे आहे त्या दोन लाखाच्या उद्दिष्टापर्यंत पुढच्या काही दिवसात आम्ही पोचू असं निश्चित आम्हाला विश्वास आहे. सर्वच आमचे जे प्रमुख पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील यांनी अत्यंत चांगली मेहनत घेतलेली आहे. म्हणजे गावातील प्रत्येक बूथ अध्यक्ष असेल, कार्यकर्ता असेल, आमचे शक्ती केंद्र प्रमुख असतील किंवा मंडल स्तरावरती प्रत्येक मंडल अध्यक्ष, या सर्वांनीच अत्यंत जबाबदारीने हे काम पूर्ण केलेलं आहे. दिलेल्या जबाबदारीची जाणीव ठेवून ते काम सगळ्यांनी पूर्ण केलेलं आहे. मी या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे या निमित्ताने आभार देखील व्यक्त करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगतो की आम्हाला जे उद्दिष्ट दोन लाखाचं दिलेलं आहे ते अवघ्या काही दिवसातच आम्ही पूर्ण करून राज्यात आमच्या पहिल्या एक दोनमध्ये जिल्ह्यामध्ये राहण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.